लोकसभा निवडणूक ही देशाचे भविष्य आणि भवितव्य कोणाच्या हाती द्यायचे, देशात विकास आणि सुरक्षा कोण देऊ शकतो याचा निर्णय घेणारी आहे. त्यामुळेच देशाचा स्वाभिमान अभिमान कायम ठेवून आन बान शान कायम ठेवण्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप आघाडीला भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंगणघाट येथील सभेत जनतेला केलं.
हिंगणघाटमध्ये भाजपचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ गोकुलधाम मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार रामदास तडस यांच्यासोबत आमदार समीर कुणावार, जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन मडावी, शिवसेना उपनेते अशोक शिंदे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी लोकांना संबोधित करताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी काँग्रेस आणि त्यांचे नेते राहुल गांधी यांचा खरपूस समाचार घेतलाय. यावेळी बोलताना ते म्हणाले की काँग्रेसने साठ वर्षात या देशाची वाट लावली आहे. काँग्रेसला मतं मागताना लाज का वाटत नाही? काँग्रेसने गरिबी हटवण्याचा नारा पणजोबा, आजी, वडील आणि आई यांनी सातत्यानं जाहीरनाम्यातून दिला, तोच नारा आज राहुल गांधी देत आहेत. गरिबी तर हटली नाही, मात्र काँग्रेस पक्षातील नेते आणि त्यांचे चेले चपाटेंची मात्र गरिबी हटली. या उलट मोदीजी हे सातत्यानं गरिबी नष्ट करण्यासाठी आणि त्यावर उपाययोजना करून गरिबीवर आघात करतायत. तर दुसरीकडे राहुल गांधी यांची भाषणं मनोरंजन करणारी असून टीव्ही मालिकेतील काल्पनिक पात्राप्रमाणे त्यांची भाषणं असतात असा टोला त्यांनी मारला आणि यावेळी काँग्रेस जाहीरनाम्याची खिल्ली उडवली. तर शक्तिशाली सरकार देण्यासाठी मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारला निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. या सभेसाठी भर रखरखत्या उन्हात लोकांनी मोठी गर्दी केली होती.
भारताचं संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे मी मान्य करत नाही, मी ते जाळून टाकेल असं जर एखाद्याने म्हटलं तर त्याला एकशे चोवीस ए खाली जेलमध्ये टाकण्यात येतं. एखाद्या व्यक्तीने म्हटलं भारताचा तिरंगा मला मान्य नाही तर त्याला एकशे चोवीस ए खाली जेलमध्ये टाकण्यात येतं. जे लोक त्या दिल्लीमध्ये नारे लावतात पाकिस्तान जिंदाबाद और भारत तेरे तुकडे हो गए पचास, त्यांना एकशे चोवीस ए च्या खाली जेलमध्ये टाकलं जातं. आतंकवादी, नक्षलवादी, माओवादी यांच्यावर या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला जातो आणि एकशे चोवीस ए च्या खाली त्यांना जेलमध्ये टाकलं जातं. बंधू भगिनींनो, ते एकशे चोवीस ए आम्ही परत घेऊ, म्हणजे या देशाच्या संविधानाला जाळण्याचा अधिकार तुम्हाला देऊ, या देशाच्या तिरंग्याचा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला देऊ. आमचे वर्दीमध्ये सीमेवर लढणारे आणि आमच्या नक्षलवाद्यांशी लढणारे आमचे वर्दीतले पोलीस यांच्यावर हल्ला झाला तरी देखील त्यांना आम्ही अधिकार देणार नाही, त्यांच्यावर हल्ला करण्याची खुली छूट तुम्हाला आम्ही देऊ. अशा प्रकारे मतांचं लांगुल चालन या देशामध्ये जर काँग्रेस पार्टी करत असेल तर या निवडणुकीच्या माध्यमातून बंधू या देशाच्या सुरक्षिततेकरता, या देशाला पुन्हा एकदा ताकदवर सरकार देण्याकरता या देशामध्ये एकच व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, या देशामध्ये भारताचं संविधान आणि भारताचा तिरंगा झेंडा हा मजबूत करायचा असेल, तो सुरक्षित ठेवायचा असेल तर अकरा तारखेला कमळाचं बटन दाबून रामदास तडस यांना निवडून द्या आणि देशाचं पंतप्रधान पद पुन्हा एकदा मोदीजींना द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी राजू खांडरे, N T V news Marathi, Hinganghat, Wardha.